हॅलो.
हा.
अडचण एक होती म्हणलं.
हा, बोला ना.
ते एक जणांना काय केलंय, आपल्याला गाडी पाठवतो म्हणून पैसे घेतले.
अच्छा.
8,000 घेतले ते.
हम्म हम्म.
आणि गाडी पोच झाल्यावर बाकीचे 22,000 मारा म्हणले होते.
अच्छा.
मग आता काय झालंय, मी त्या फोटो ते आहे आपल्याकडे फोटो, मी एक दिवशी स्क्रीनशॉट काढून घेतला होता.
हा हा.
ते आता फोन केला की फोन ब्लॉक लिस्टला टाकते, देत नाही म्हणते, काय म्हणजे हीच करायला लागले.
कोणती गाडी?
आपली RX 100.
अच्छा. ऍड कुठे पाहितली होती?
हा. हा.
ऍड कुठे पाहितली होती ऍड?
इन्स्टा पाहिले होते.
इन्स्टावर पाहिली होती का?
हा.
अच्छा.
त्यांचा नंबर आहे दोन, एक व्हॉट्सअपचा आहे, एक कॉलिंगचा नंबर आहे.
कुठला आहे तो समोरचा व्यक्ती फसवणार?
तो ह्याचा आहे म्हणतोय, नाशिकचा आहे.
नाशिकचा आहे. मराठीमध्ये बोलतोय की हिंदीमध्ये?
हा, मराठीमध्ये बोलतोय.
मराठीमध्येच बोलतोय का?
हा.
अच्छा. आणि किती दिवसात डिलिव्हरी होईल म्हणला होता गाडीची?
गाडी म्हणला होता, म्हणजे एक 2 दिवसात येईल म्हणला होता.
हम्म हम्म.
पण आता तो लागला हे कराय, फोनच कट करतोय आणि ब्लॉक लिस्टला टाकतोय.
अच्छा, म्हणजे तुझ्यासोबत फसवणूक केलेली आहे त्यांनी.
हा, फसवणूक केली.
किती दिवस झाले पैसे टाकले?
एक 8 दिवस झाले.
8 दिवस झाले का?
हा, म्हणजे तो काय म्हणतोय, आज पाठवतो उद्या पाठवतो पैसे, नाही गाडी, असं करून ते हे केलंय, म्हणून म्हणलं मग तुम्हाला तर फोन.
अच्छा, नाव काय आहे त्याचं?
ते नाव काय तर कांबळे हो.
कांबळे आहे का?
हा.
अच्छा, प्रॉपर नाशिकचं सांगितलं का त्याने?
हा, नाशिकचा आहे म्हणतोय. मग त्याचा आम्ही फोन नंबर आहे.
हम्म हम्म.
दुसऱ्या फोनवरनं केला की उचलतोय ना, कट करून ब्लॉक लिस्टला टाकतोय.
अच्छा.
हा.
ठीक आहे, मग माझ्या व्हॉट्सअपला त्याचा नंबर पाठव आणि त्याच्या इंस्टाग्राम आयडीचा स्क्रीनशॉट आहे का तुझ्याकडे?
हा. हा. इंस्टाग्राम आयडीचा नाही हो, त्याचा नंबर आहे ते चालू आहे काय.
हो. अच्छा.
आणि फोटो पण त्याचा आहे तेच आहे. फोटो म्हणजे आपण स्क्रीनशॉट काढून घेतलेला आहे, असा क्लिअर फोटो आहे त्याचा.
अच्छा, मला फोटो पण टाक. आणि तू कशावर पाठवले होते त्यांना, फोन पे वगैरे काय?
हा, फोन पे पाठवले होते.
तर फोन पेचा एक स्क्रीनशॉट टाक मला.
बर.
त्याचा नंबर, फोन पेचा स्क्रीनशॉट, त्याचा फोटो.
हा. हा.
नाव कांबळे आहे ना त्याचं?
हा, कांबळे म्हणतोय.
आणि तुझं नाव काय?
बाळासाहेब खांडेकर.
ओके, ठीक आहे, मला पाठव, बोलतो मी त्याला.
हा. हा हा, चालतंय.
हो, ठीक आहे.
हा.
हॅलो.
हॅलो.
हां.
संदीप जाधव बोलतोय का?
बोला ना.
vishal bhandare बोलतो, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
बोला जी.
म्हटलं आपल्याकडे कंप्लेंट आली आहे, बाळासाहेब खर्डेकर.
Khandekar.
Khardekar RX 100.
हां.
ह्या गाडीसाठी किती रुपये घेतले होते तुम्ही?
8,000 दिले, 35,000ची गाडी आहे.
हा,
8,000 दिले आहेत, 35,000ची गाडी आहे.
कुठले आपण प्रॉपर?
चंद्रपूर, नागपूरच्या पुढे.
अच्छा, मग ते काय तुम्ही त्यांचे फोन उचलत नाही काय नाही, त्यांना ब्लॉक करून टाकले.
कोणी केलं? काल तर बोलणं झालं, विचारा त्याला.
अच्छा, हे ठीक आहे, ते त्यांना नाही घ्यायची गाडी, ते पैसे रिटर्न करा ते.
हा, मग तो ओनरला बोललोय मी, तो ज्याने घेतलेत ना ओनर, ज्याच्याकडून त्याची गाडी आहे.
ओनर कोण आहे? अहो तुमच्या फोन पेवर पैसे गेलेत.
काय बोलताय?
तुमच्या फोन पेवर पैसे टाकलेत ना त्या मुलाने.
हो हो.
हा, मग ते तुम्ही त्याला रिटर्न करा.
हा, ठीक आहे.
किती वेळात करता?
वेळात नाही, 2-3 दिवस जाणार. मी बाहेर आहे सध्या.
2-3 दिवस कसे जाणार म्हण? काही येड्यात काढता का लोकांना?
मी बाहेर आहे.
इंस्टाग्रामवरती ऍड टाकता आणि येड्यात काढता का? गाड्या विकायला त्यांच्याकडून 8-8, 9-9 हजार रुपये घेता. हा हा, मग प्रॉब्लेम काय आहे त्या मुलाचे पैसे द्यायला?
असं काय नाही. ठीक आहे. अरे बाबा, ओनरला बोललोय, तो 2 दिवसात देईल बोलला. आणि मी काल बोलणं केलंय, पाहिजे तर विचारून घ्या त्याला, बाळासाहेबाला.
अच्छा, ते मी काय म्हणतो, 10 मिनिटात त्याचे पैसे रिटर्न गेले पाहिजेत, कळलं का?
हां हां.
आणि मी कोण आहे ना, युट्यूबला जाऊन सर्च करा, ऑनलाईन कंप्लेंट देईन टाकून तुझ्यावर. मी आतापर्यंत आव जाऊ बोललो, आरो तुरं बोलला म्हणून आरो तुरं बोलतोय.
हां, ठीक आहे.
ठीक आहे, किती वेळात पैसे टाकतो?
वेळ मी बोललो ना, मी बाहेर आहे.
अरे बाहेर आहे तू, तू काय ह्यांचे पैसे घेऊन बाहेर फिरतो का रे? गरिबांचे पैसे घेऊन फिरतो का फ्रॉड करून? हा हा, मग प्रॉपर नाशिकचा.
असं काय नाही. हा, बोला.
तेच म्हटलं, फोन कट करू नको. तू नाशिकचा आहे आणि तू चंद्रपूर सांगतो का?
काय बोलला?
तू नाशिकचा आहे, तू चंद्रपूर सांगतो का?
कोण बोललो नाशिकचं?
इंस्टाग्रामवर ऍड टाकतो, RX 100 विकायला आहे, हे ते असं फसवतो का? फ्रॉड करतो का लोकांना?
असं काय नाही, 2 दिवस लागणार तर 2 दिवस लागणार. 2 दिवस नाही आले तर मला बोला.
अहो 2 दिवस कसे लागतील म्हण? फोन पेवर घ्यायला तर बरे जमले तुम्हाला, आणि टाकायला 2 दिवस लागतील का?
हा, मग मी बोललो होतो का गाडी घ्यायला? त्याला पण बोला ना.
कशाला बोलला तू पैसे टाक म्हणून त्याला? हा,
हा, मग कशाला गाडी घ्यायची होती मग?
तू ऑनलाईन फसवणूक करतो.
फोन ठेव.
आतापर्यंत तुला नीट बोलतोय तर पार डोक्यावरतीच बसू राहिला तू. प्रेमाने काय बोललो ते पार डोक्यावरच बसू राहिला.
ठेव फोन ठेव.
हा.